कुची तालुका कवठे महांकाळ येथील हनुमान नागरी सहकारी पतसंस्थेची 44वी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या कार्यालयात उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सदाशिव सोपान पाटील होते. सभेत संस्थेचे मॅनेजर विजय बाबूराव पवार यांनी वार्षिक लेखापरीक्षण अहवाल, नफा तोटा पत्रक आणि ताळेबंद सन 2025-26च्या अंदाजपत्रकाला मंजुरी आदी विषयांचं वाचन केलं. सभेमध्ये विकास अधिकारी, जिल्हा सहकारी बोर्ड बामणे यांच्याकडून सभासदांना मार्गदर्शन करण्यात आलं. त्यानंतर बोलताना संस्थेचे अध्यक्ष सदाशिव पाटील म्हणाले, संस्थेचे 1060 सभासद आहे. संस्थेला अ वर्ग मिळाला आहे. संस्थेतर्फे सभासदांना 11% डिव्हिडंड जाहीर करण्यात आला. ग्रामीण भागात पतसंस्था चालवणे आणि टिकवणे अत्यंत कठीण आहे. थकबाकीदार कर्ज सभासदांनी कर्ज वसुलीसाठी गांभीर्यानं सहकार्य करा. थक कर्ज वसुली आणखीन चांगली झाल्यास डिव्हिडंड वाढवता येईल. सभासदांच्या सहकार्यामुळे संस्था सुरळीत सुरू आहे. यावेळी सरपंच सहदेव गुरव, माजी सरपंच लक्ष्मण पवार, आजी माजी सैनिक फाउंडेशन अध्यक्ष तानाजी पाटील, शामराव अप्पा, पतसंस्थेचे अध्यक्ष श्यामजी पाटील, हनुमान सोसायटी माजी चेअरमन किसन फाकडे, उपाध्यक्ष युवराज पाटील, हनुमान पतसंस्थेचे उपाध्यक्ष सूर्यकांत साठे, संचालक संभाजी पाटील, शिवाजी पवार, रमेश जाधव, तानाजी लक्ष्मण पाटील, तानाजी हरिबा पाटील, हनुमंत फाकडे, बापूसो पाटील, यशवंत चव्हाण, प्रमिला धनाजी पाटील, कमल साहेबराव पवार यांच्यासह कर्मचारी विजय पवार, सूरज पाटील, शहाजी पाटील, सभासद ठेवीदार उपस्थित होते. शेवटी श्यामजी पाटील यांनी आभार मानले. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी news, Sangli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.